महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात 2025मध्ये झालेल्या प्रचंड अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील सुमारे 6,48,000 हेक्टर क्षेत्रावरील पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून यामुळे जवळपास 7,74,000 शेतकरी कुटुंबे आर्थिक संकटात सापडली आहेत. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला आणि फळबागा अशा विविध पिकांचे 100% नुकसान झाले असून नांदेड हा महाराष्ट्रातील सर्वाधिक प्रभावी जिल्हा ठरला आहे. राज्य सरकारने या आपत्तीला सामोरे जाण्यासाठी 553 कोटी 48 लाख रुपयांचा विशेष निधी जाहीर केला असून अतिरिक्त 20 कोटी 81 लाख रुपये भूस्खलन आणि गाळ साचलेल्या जमिनींसाठी मंजूर केले आहेत. या मदतीचे वाटप 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू झाले असून नांदेड हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा ठरला आहे, जिथे शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळाली. यात पावसाळी पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये आणि बागायती पिकांसाठी हेक्टरी 22,500 रुपयांचा समावेश आहे. मात्र प्रत्यक्षात पिंपळगाव महादेव, अर्धापूर तालुकासारख्या गावांतील शेतकऱ्यांना अद्यापही ही मदत हाती लागलेली नाही. ग्रामपंचायतीसमोर लावलेल्या यादीतही अनेकांचे नावे गायब असून ज्या नावे असली तरी बँक खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. शेतकरी बाबूराव किशनराव कल्याणकर, 2 एकर शेती, सोयाबीन, मूग, उडीद पिके पूर्ण नुकसान, व्यंकटराव बाबनराव देशमुख, 2 एकर सोयाबीन पूर्ण नुकसान आणि कैलास कल्याणकर, सोयाबीन 100% नुकसान यांसारख्या शेतकऱ्यांनी आपल्या व्यथांचे वर्णन करताना सांगितले की सगळे पिके पाण्यात वाहून गेले, एक रुपयाही मदत मिळाली नाही. दिवाळी पाडवा साजरा कसा करायचा? कर्जाचे ओझे डोक्यावर असताना नवीन बी खते कुठून घ्यायचे? ते म्हणतात, तलाठी तहसीलदारांकडे फिरूनही येणार येणार असा उडवाउडवीचा जबाब मिळतोय, तर पालकमंत्र्यांच्या गावभेटीदरम्यानही फक्त घोषणा झाल्या, प्रत्यक्ष मदत नाही. शेतकऱ्यांच्या मते राज्य सरकारने जाहीर केलेले 32,528 कोटी रुपयांचे पॅकेज आणि 30,000 कोटींचे अनुदान हे फक्त कागदावरचे आकडे असून प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत फक्त 2 ते 4 हजार रुपयेच पोचतात. जे हेक्टरी 17-18 हजार असावे तो परिपूर्ण अपुरे आहे. ढोरढावांनाही चारा नसल्याने जनावरांचे हाल होत असून कर्जमाफी, 24 तास वीज पुरवठा, नवीन पेरणीसाठी अनुदान आणि रस्ते, लाईट सुधारणा अशा मागण्या शेतकरी जोरदारपणे करत आहेत. ते म्हणतात, शासन खंबीरपणे पाठीशी आहे, पण प्रत्यक्षात फक्त बोलण्यापुरते मर्यादित आहे. लाडकी बहीण योजनांसाठी कोट्यावधी खर्च, पण शेतकऱ्यांच्या पोटाची काळजी कोण करणार? जगायचे कसे? मुलांना विकायला लागतील का? मराठवाड्यातील या अतिवृष्टीमुळे 23 लाख एकरांवर पिकांचे नुकसान झाले असून शेतकरी संघटना गीत दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देण्याची मागणी करत आहेत. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी पिंपळगाव गावाला भेट देऊन शेतकऱ्यांना धीर दिला असला तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीतील उणेपणा आणि प्रशासकीय दुर्लक्ष यामुळे ग्रामीण भागातील दिवाळीची रंगत गडद झाली आहे. शेतकऱ्यांच्या या सगळ्या व्यथा आणि मागण्या ऐकून घेतल्यावर असा निष्कर्ष निघतो की घोषणांपलीकडे जाऊन तात्काळ कर्जमाफी, विमा नुकसान भरपाई आणि पायाभूत सुविधा उभारणी आवश्यक आहे. अन्यथा शेतकरी आणखी हताश होईल आणि शेतीची रचना धोक्यात येईल.